आज नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच आहे की जसं की तुम्ही बघताय पाठीमागे ब्रॉयलर फार्म आहे. ब्रॉयलर फार्मच्या बाहेर उभा आहे मी, ज्या ठिकाणी आपला जो काही पडद्याची उघडझाप आपण करत असतो. माझ्या पाठीमागचा एरिया बघू शकता तुम्ही, एकदम क्लीन स्वच्छ निर्मळ केलेला आहे आपल्या फार्मर मित्रांनी. आणि आपल्या प्रत्येक फार्मर मित्रांनी असा स्वच्छ परिसर ठेवावा ही कळकळीची विनंती. त्याचं कारण सांगतो मित्रांनो, पावसाळ्याचे दिवस आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये पाऊस कधी येईल, अचानक येईल सांगता येत नाही. त्यामुळे आपली धावपळ होऊ नये, तारंबळ होऊ नये आणि विंचूकाट्यापासून आपलं संरक्षण व्हावं म्हणूनच आपल्या शेडच्या बाहेरचा परिसरसुद्धा आपल्याला स्वच्छ क्लीन ठेवणं गरजेचं आहे. आणि जी काही पडद्याची मांडणी जी आहे अशा पद्धतीने कोणाकडे इंचिंग इंचिंग सिस्टम असेल, कोणाकडे मॅन्युअली पडदे असतील तर अशा पद्धतीने पडदा जो आहे आपल्या फार्मचा वरून खाली आला पाहिजे. बऱ्याच ठिकाणी बघतोय तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की अशा पद्धतीचे जे पडदे आहे हे खूप हानिकारक आहेत, त्रास देतात, बरोबर ना? की पडदा ज्यावेळेला पाऊस येतो त्यावेळेस तारंबळ होते, पडदा वरती जात नाही, त्यासाठी मॅनपॉवर खूप लागतो, दोन दोन तीन तीन लोक लागतात. पण एकटा सिंगल माणूस जर अशा पद्धतीचे पडदे आपल्या फार्मला असेल तर हा पडदा फक्त आतमधून दोरी तुम्हाला ओढायची आहे. प्रत्येक सात फुटावर तर दहा फुटावर दोरी बांधून आतमध्ये ओढला की पडदा ऑटोमॅटिकली पूर्णपणे एक एक दोरी ओढत ओढत तुम्ही पडदा पूर्ण बंद करू शकता. तर अशा पद्धतीने पडदा मॅनेजमेंट असावं. सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देशच हा आहे की पावसाळ्याच्या दिवसामध्ये विजांचा कडकडाट, वारे, आपण म्हणतो जोराचा पाऊस, तर त्यामुळे शेडच्या आतमध्ये पाणी गेल्याने खूप मोठे हानी होते. म्हणजेच दुष्परिणाम बघितले तर आपलं जे काही लिटर आहे, आपलं काही तूस आहे, ते तूस ओलं होतं. तूस ओलं झाल्यामुळे तिथे स्मेल, अमोनिया डेव्हलप होतो आणि मग निश्चितच तिथं माशांचं प्रमाण आपल्याला जास्त आढळून येतं. माशा वाढतात, नंतर बॅक्टेरियल इन्फेक्शन, पक्ष्यांच्या शरीरामध्ये इकोलायसारखे प्रॉब्लेम किंवा पक्ष्यांची किडनी खराब होणं, लिव्हर खराब होणं, टॉक्झिसिटी, I B H, ascites असे असंख्य परिणाम आणि आजार पक्ष्यांमध्ये दिसतात. त्यामुळे आपले आर्थिक नुकसान होण्याचे चान्सेस असतात. मग सर्वात प्रथम आपल्याला जेवढं मॅनेजमेंट आपल्याला चांगलं करता येईल तेवढं मॅनेजमेंटवरती भर द्यायचा आहे. आणि नंतरचा पार्ट आहे मेडिसिनचा. तर मेडिसिन मॅन्डेटरी नाही आहे, पण मॅनेजमेंट मॅन्डेटरी आहे. जर कधी एखाद्या फार्मला काही प्रॉब्लेम येत असेल तर तिथे आपण मेडिसिन देणं म्हणजे द्यावंच लागतं, ते द्यायलाच पाहिजे. तर मेडिसिनचा पार्टविषयी पण आपण एकदा नवीन व्हिडिओ बनवू, पण तत्पूर्वी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मॅसेज हाच आहे की आपल्याला फक्त आपल्या शेडमध्ये नाही पण शेडच्या बाहेरचा सुद्धा परिसर क्लीन स्वच्छ ठेवायचा आहे. मित्रांनो, खूप बरं वाटतं आपण जसं घरामध्ये स्वच्छता ठेवतो, आपल्या घरामध्ये देवघर असतं, त्याच पद्धतीने हा एक आपला व्यवसाय आहे. त्याला जर आपल्या घराप्रमाणे व्यवस्थित ठेवलं आतील आणि बाहेरील परिसर, तर नक्कीच आपल्या व्यवसायाची भरभराटी झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यातून आपल्याला भरभराटी उत्पन्न मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर व्हिडिओ आवडला असेल, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघायचे असेल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. एक कळकळीची विनंती आहे, तुमचं एक सबस्क्राईब मला नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा निश्चित देईल आणि नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, नोटिफिकेशन ऑन करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.